पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सर्वोच्च न्यायालयात राज्य शासनाचा युक्तिवाद सुरू आहे. ओबीसी आरक्षणावर लवकरच निर्णय होईल, त्यानुसार न्यायालयात निवडणूक घेण्यास मान्यता देईल. शुक्रवारी निकाल आला तर एप्रिल महिन्यात निवडणुका होऊ शकतील, असा दावा भाजप प्रदेशाध्यक्ष महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शनिवारी केलाय. पिंपरी चिंचवड शहरात लोकनेते लक्ष्मण जगताप यांच्या जयंतीनिमित्त टेनिस बॉल क्रिकेट आमदार चषक स्पर्धेचे उद्घाटन महसूल मंत्री बावनकुळे यांच्या हस्ते झालं. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. बावनकुळे म्हणाले, आता खूप दिवस महापालिका नगरसेवकाविना राहू नयेत. लवकरच या निवडणुका होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. लवकर निकाल देण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाला विनंती केली जाणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं निवडणुका जाहीर करताच Maharashtra शासन मनुष्यबळ व्यवस्था उपलब्ध करून देईल, त्यामुळे निवडणुकीसाठी सज्ज राहावं. काहीही करून पिंपरी चिंचवड महापालिकेची आगामी निवडणूक जिंकायची आहे. महापालिकेची निवडणूक स्थानिक आहे, त्यामुळे स्थानिक समितीला विश्वासात घेऊन निर्णय घेता येईल, असं बावनकुळे यांनी सांगितलंय.
अ, सर, मगाशी बोलता बोलता आपण म्हटलं की महापालिकेच्या निवडणुका एप्रिल मे मध्ये होतील. काय तुमचं प्रेडिक्शन आहे?
नाही, मला असं वाटतं की ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टात आमचं सबमिशन सुरू आहे, माननीय सुप्रीम कोर्ट आम्हाला मान्यता देईल आणि ओबीसीच्या आरक्षणाची केस लवकरच निर्णय होईल आणि साधारण फरवरीमध्ये जर निर्णय झाला तर मार्च, एप्रिल, मेपर्यंत निवडणुका होऊ शकतात. आमची अपेक्षा आहे की खूप दिवस आता स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका रिकाम्या राहू नये, लवकरच या निवडणुका झाल्या पाहिजे. त्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत आणि ज्या दिवशी निवडणूक आयोग लागे लावेल त्या दिवशी Maharashtra सरकार म्हणून देवेंद्रजींनी सांगितलं आहे की आम्ही जे काही मनुष्यबळ लागतं निवडणुकीला किंवा जे काही व्यवस्था उभ्या कराव्या लागतात त्या Maharashtra सरकार करत असतं, कारण निवडणूक आयोगाचा निर्णय आहे, म्हणजे राज्य निवडणूक आयोगाचा, राज्य निवडणूक आयोग निवडणूक घेत असतं.
स्थानिक स्थानिक पातळीवर भाजप स्वबळावर लढणार हे जवळपास निश्चित आहे, इथे तर घोषित केले.
नाही, असं नाही आहे. आमचा Maharashtra चा निर्णय आहे महायुतीचा, पण शेवटी आम्ही स्थानिक जे आमचे युनिट आहे त्या युनिटला एकदा विश्वासात घेऊ. शेवटी ही निवडणूक स्थानिक असल्यामुळं स्थानिकच युनिट त्याच्यात निर्णय करतं, पण Maharashtra म्हणून आम्ही निर्णय केला आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुती सोबत निवडणूक लढली पाहिजे.
अर्थातच जर अ, सध्या मिशन टायगरची जोरदार चर्चा सुरू आहे, त्या संदर्भामध्ये काय?
ज्यांनी चर्चा सुरू केली तेच सांगतील.
भाऊ.